मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मी तुमका गेल्या व्हिडिओत ठाण्यातल्या 11 झपाटलेल्या जागांबद्दल सांगत होतोय आणि त्याच्यातले आपण 6 जागा बघितलं. आता पुढचे 5 जागा उरले असत आणि ते खयचे हत तेच आज आपण या व्हिडिओत बघणार असव. तुमच्यापैकी जर कोणी याचो पहिलो भाग बघूक नशाल तर याच्या आधीचो व्हिडिओ बघा आणि हा सबस्क्राईब करूक नशाल तर पहिला आधी सबस्क्राईब करा, कारण तुमच्यापैकी 30% लोक अशी असत जे व्हिडिओ बघतात पण त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब करूक नाही. तर तुम्ही एकदा बघा की तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलास की नाही, आणि करूक नशाल तर पहिला आधी ता करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या गोष्टींकडे. नौपाडा एक झपाटलेलो फ्लॅट. ठाण्यातल्या नौपाडाच्या ठिकाणी एक असो फ्लॅट असा ज्या ठिकाणी एक भयंकर प्रकार अनुभव गावलेलो होतो. आता नेमका थंय काय घडला होता तर आम्ही तुमका सांगतोय. नौपाड्याच्या ठिकाणी एका नवीनच लग्न झालेल्या जोडप्यान एक फ्लॅट विकत घेतलेलो होतो. पण जेव्हापासून ते त्या फ्लॅटमध्ये राहावाक लागले तेव्हापासूनच त्यांका असं जाणवूक लागला की त्यांच्यासोबत अजून त्या घरात कोणतरी राहता. म्हणजे नवरा बायको हे दोघजण त्या फ्लॅटमध्ये राहत होते, पण त्या दोघांव्यतिरिक्त सुद्धा त्या फ्लॅटमध्ये कोणतरी असा असं त्यांका सतत जाणवायचा. पण नवीनच खोली, नवीनच आजूबाजूचो परिसर, ज्यामुळे त्यांका पहिल्यांदा वाटला की त्यांका भास वगैरे होत असतील. पण ते थंय रवा केले त्याच्या दुसऱ्या आठवड्यापासूनच त्याची जी पत्नी होती तिची वागणूक अचानकच बदलली. म्हणजे तिच्या बोलण्यात, कृत्यात एकदम वेगळंच बदल वाटूक लागलो. म्हणजे ती आधी अशी नाही होती, ती स्वभावान एकदम शांत होती, पण अचानक तिका काय झाला त्यात तिच्या पतीक समजत नाही होता. म्हणजे ती एकदम चिडचिड करूक लागली. छोट्या छोट्या कारणांवरसून त्या दोघांमध्ये वाद होऊक लागले आणि नवीनच लग्न झालेल्या जोडप्यांमध्ये असे सुरुवातीपासून वाद झाले तर मग संसार कसो टिकतलो. पण ह्या सगळा होत होता त्याच्या मागे एक वेगळाच कारण होता आणि याची कल्पना तेव्हा त्या जोडप्याक अजिबात नाही होती. पण एक दिवशी झाला असा, तिची पत्नी होती, तिच्या अंगावर अचानकच पुरळ आणि जखमा झाले. ते कसे झाले तास त्यांका समजलं नाही, पण लगेचच ते डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांका त्यांनी या सगळा दाखवल्याने. पण डॉक्टरांनी बघितल्यानंतर त्यांका काही इलाज सापडत नाही होतो. म्हणजे असं काय कारण त्यांका गावत नाही होता. पण त्यांनी तात्पुरता औषध वगैरे दिल्याने आणि यांका घराकडे पाठवल्याने.
पण घडलेलो प्रकार खूपच भयानक होतो, कारण तिच्या अंगावर अचानकच जखमा आणि जागोजागी ओळ उठले होते. आणि असा फक्त तेव्हाच होता जेव्हा एखाद्या माणसाक मारला जाता, पण तिच्या बाबतीत असा तर काय झाला नाही होता. मग असा कसा काय घडाक शकता? म्हणून त्यांनी या बाबतीत आपल्या आईवडिलांशी चर्चा केल्याने तेव्हा ते म्हणाले की एका पंडिताक वगैरे तुम्ही दाखवा, म्हणजे काय असं तर ते सांगतील. म्हणून ते एका पंडिताक जाऊन भेटले. जेव्हा ते त्यांका भेटले तेव्हा त्या पंडितांनी त्यांका सांगितल्याने की हिच्या अंगावर ह्या ज्या काय येता ह्या तिच्या आतमध्ये असलेल्या एका व्यक्तीमुळे येता, म्हणजे तिका तो मार लागता आणि त्याचो सगळो परिणाम हिच्या अंगावर दिसून येता. ह्या सगळं ऐकल्यानंतर ह्या जोडप्या जरा घाबरला, कारण ह्यो आता काय नेमको प्रकार. मग त्या पंडितांनी नीट त्यांका समजावून सांगितल्याने की तुम्ही ज्या ठिकाणी रवाक गेलास त्या ठिकाणी नक्कीच काहीतरी घडलेला असा आणि त्या सगळ्याचो परिणाम ह्यो सगळं तुमका आता दिसता. म्हणून मग त्या जोडप्यान अजिबात वेळ न घालवता त्या पंडितांका आपल्या त्या नवीन घराकडे घेऊन इले. पंडितांनी त्या घर नीट बघितल्याने आणि ते म्हणाले की हे नक्कीच काहीतरी असा आणि माका त्या सगळ्याची जाणीव सुद्धा होता. म्हणून मग त्यांनी सगळ्यात आधी त्या घरात पूजा घातल्याने, वास्तुशांती वगैरे करून घेतल्याने, जी त्या जोडप्यान त्या नवीन घरात इल्यावर करूक नाही होती, कारण ती खोली सेकंड हँडमध्ये त्यांनी विकत घेतलेल्याने. त्यामुळे ते म्हणाले की वास्तुशांती वगैरे मग करून घेऊया आणि तात्पुरते ते त्या घरात रवा केले होते. पण हयच त्यांची सगळ्यात मोठी चूक झाली. पण त्या पंडितांनी मात्र सगळी व्यवस्थित पूजा वगैरे केल्याने आणि एका हनुमानाची मूर्ती त्यांच्या घरात आणून ठेवल्याने आणि तिची रोजच्या रोज पूजा करूक सांगितल्याने, हनुमान चालीसा म्हणाक सांगितल्याने आणि जेव्हा त्या जोडप्यान ह्या सगळा केल्यान तेव्हा त्यांच्यासोबत जे काही प्रकार घडत होते ते एकदम बंदच झाले. हळूहळू तिच्या पत्नीच्या वागण्यात एकदम शांतपणा येऊक लागलो. म्हणजे ती आधी जशी शांत होती तशी ती शांत झाली, वादसुद्धा कमी झाले. म्हणजे त्यांच्या घरात जी काय नकारात्मक शक्ती होती तिचो प्रभाव एकदम संपान गेलो. तर अशी काहीशी घटना नौपाड्यातल्या एका फ्लॅटमध्ये घडली होती आणि इतकी प्रचलित झाली ज्यामुळे नौपाडासुद्धा ठाण्यातल्या झपाटलेल्या ठिकाणामध्ये येऊन पोचला. उपवन तलाव. मित्रांनो, जो कोण ठाण्यात इलो तेका उपवन तलावाबद्दल नक्कीच माहिती आसतला, कारण ह्या जो तलाव आसा ता ठाण्यातला एकदम आकर्षक पर्यटन स्थळ आसा. ठाण्यातली बहुतेक माणसां ह्या तलावावर जावन इलेली आसत. ह्यो तलाव जितको दिसाक सुंदर आसा तितकोच तो भयानक देखील मानलो जाता.
तुमच्यापैकी बरेचसे जण ह्या तलावावर जाऊन इले असतील, कारण संध्याकाळची बहुतांश लोका शनिवार रविवारच्या दरम्यान ह्या ठिकाणी भेट देतात आणि हय मरणाची गर्दी असता. पण बऱ्याच लोकांका त्या जागेविषयी काही गोष्टी माहिती नाहीत आणि तेच आज मी तुमका सांगणार आसय. फार वर्षांपूर्वीपासून ह्या तलावाची एक गोष्ट प्रसिद्ध झाली असा. असं म्हटलं जातं, एका मुलीन आपल्या प्रियकरासोबत ह्याच तलावात उडी मारून आत्महत्या केलेली होती. म्हणजे त्या दोघांचा एकमेकांवर जीवापाड प्रेम होता, पण घरच्यांनी त्यांच्या लग्नाक नकार दिल्यामुळे त्या दोघांनी त्या तलावात जाऊन आत्महत्या केलेली होती. आता ह्यो प्रकार खूप वर्षांपूर्वीचो असा, पण असं म्हणतात की जेव्हापासून ही सगळी घटना घडली तेव्हापासून त्या मुलीचो आत्मो अजून प्रेमाची वाट बघता. त्यामुळे जोडप्यांनी संध्याकाळचा थंय एकटा दुकटा जाणं खूप महागात पडाक शकता, कारण तिचो आत्मो अजून थंय भटाकता. कारण आधीच्या काळी जेव्हा थंय जाणं येणं जास्त लोकांचं नाही होता तेव्हा अदरून ह्या जोडप्या बऱ्याच लोकांका दिसलेला असा. एका क्षणासाठी ते त्या तलावाच्या काठावर दिसायचे आणि दुसऱ्या क्षणी नाहीसे व्हायचे. ह्या सगळ्या प्रकारामुळे संध्याकाळचा थंय कोण जाऊक बघत नाही होता आणि तेव्हा लाईटी बिटी सुद्धा जास्त नाही होते. पण आताची परिस्थिती खूप बदलली असा. आता दिवस रात्र थंय लोकांची गर्दी असता, त्यामुळे तो सगळो प्रकार आता काय रावाक नाय. पण तेव्हा मात्र जोडप्यांका थंय एकट्याक जाणं खूप भीतीदायक होता. ह्या सगळ्या प्रकारामुळे ठाण्यातल्या ह्या उपवन तलाव या 11 झपाटलेल्या जाग्यांमध्ये सामील होऊन बसला. ठाण्यातली पूर्व स्मशानभूमी ही जी स्मशानभूमी आसा थंयची जागा सुद्दां बरी नाय आसा म्हणतात. स्थानिक लोकांच्या मते मध्यरात्रीनंतर आणि सूर्योदयाच्या पूर्वी ह्या ठिकाणी घिरट्या घालणं एकदम हानिकारक ठरूक शकता. कारण ज्या ज्या लोकांच्या मृत्यूनंतर जेव्हा तांकां ते अग्नी देतात तेव्हा प्रत्येक माणसाचो आत्मो ह्यो मुक्त होता असो नाय. तेची जर खंयची इच्छा अपूर्ण आसात आनी काही कारणांमुळे ती जर अपूर्ण रावली तर तेचो आत्मो अतृप्त रावता आनी हे जे अतृप्त आत्मे असतात ते आपली इच्छा पूर्ण करूसाठी अशा मध्यरात्रीच्या वेळेत हडेतडे भटकत असतात. आनी अशा टायमाक तेंकां जर कोण गावला आनी तो माणूस मानसीकरित्या जर अशक्त आसात, पावला पावलाक भिणारो आसात तर ते अतृप्त आत्मे त्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात आणि आपली इच्छा पूर्ण करून घेतात. असे प्रकार ह्या ठिकाणी बऱ्याचदा घडलेले होते. त्यामुळे स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार रात्रीनंतर ह्या ठिकाणी जाणं म्हणजे मृत्यूशीच खेळ असा. आणि ह्याच काही कारणांमुळे ह्या ज्या ठिकाण असा त्या ठाण्यातला एक भयंकर ठिकाण मानला जाता. माजीवाडा.
ठाण्यातला ह्या जा ठिकाण असा ता सुद्धा खूप भयंकर ठिकाण असा. आता ह्या मागचं कारण काय हे आपण जाणून घेऊया. 1980 सालात ह्या माजीवाड्याच्या ठिकाणी बरेचसे छोटे छोटे बिल्डिंगी बांधले गेले होते. म्हणजे सोसायटी कशी असता तसंच काहीसो थंय प्रकार होतो. पण त्यानंतर थंय काय घडला ज्यामुळे आताच्या काळी ती सगळी घरा एकदम ओस पडलेली असत. त्या ठिकाणी चीट पाखरूसुद्धा फिरत नाही. आता एवढा नेमका थंय झाला काय, एवढं चांगलं परिसर आणि तेव्हाच्या काळी एवढं चांगलं तो डेव्हलप झालो होतो, पण नंतर असा काय थंय घडला ज्यामुळे त्या परिसरातली लोकां ता सगळा सोडून निघान गेली. आता ह्या सगळ्याची सुरुवात कधीपासून झाली तर आम्ही तुमका सांगतोय. ह्या ठिकाणी छोटे छोटे बिल्डिंगी बांधले गेले होते, पण त्याच्यात एक मधी एक मोठं बंगलो टाईप कोणतरी बांधलेल्यान आणि तो जो बंगलो होतो तो बाहेर परदेशात राहणाऱ्या एका माणसान विकत घेतलेल्यान. तो काय थंय रवा किलो नाही होतो, पण अशीच इन्व्हेस्टमेंट म्हणून त्यांनी तो बंगलो विकत घेतलेल्यान. पण तो भारताच्या बाहेर असल्यामुळे तेका त्या जागेची कायच कल्पना नाही होती. ती जी जागा ज्या ठिकाणी ते सगळे बिल्डिंगी बांधले गेले होते त्या ठिकाणी खूप वर्षांपूर्वी एक जुना स्मशान होता, ज्या स्मशान पूर्णपणे पाडून त्या ठिकाणी त्यांनी ते बिल्डिंगी बांधलेल्यानी, ज्यामुळे त्या घरात राहणाऱ्या लोकांका यासका येत नाही होतो. आणि बघता बघता थंय राहणारी आजूबाजूची लोकां एक एक घर सोडून निघान गेली. पण 2015 साली तो जो बंगलो विकत घेतलेलो परदेशात राहणारो माणूस होतो त्याचो मुलगो भारतात इलेलो. तेव्हा त्याने विचार केल्यान की आपल्या वडिलांनी एवढं चांगलं मोठं बंगलो घेतलेलो असा, मग आपण हॉटेलात कशा करावया, आपण आपल्या बंगल्यात जाऊया. म्हणून तो आपल्या बंगल्याकडे जाऊक लागलो. तसा पण त्याने काय तो बंगलो कधी बघूक नाही होतो आणि तेका त्या जागेविषयी सुद्धा काय कल्पना नाही होती. तोपर्यंत त्याच्या आजूबाजूची सगळी घरा लोका सोडून गेलेली, थंय कोणच राहत नाही होता आणि अशा ठिकाणी तो एकटोच गेलेलो. पण त्या बंगल्याचो जो मालक परदेशात राहायचो तिने एका माणसाक त्या बंगल्याची देखभाल करूक ठेवलेला होता. पण तो माणूस फक्त सकाळचो त्या बंगल्याची डागडुजी करायचो, आजूबाजूचो परिसर साफबीफ करायचो आणि आपलो घराकडे निघान जायचो, कारण तेका त्या जागेविषयी माहिती होता. पण त्यांनी त्या तेंका सांगाक नाय, कारण तेंका जर ह्या कळाला तर हेची परत नोकरी जायची. नाही म्हटलास तरी परदेशात राहणारो माणूस, त्यामुळे त्या नोकराक पैसेसुद्धा जास्त गावायचे. त्यामुळे त्यांनी याबद्दल तेंका कायच सांगाक नाय. पण जेव्हा त्या मालकाचो पोरगो त्या बंगल्यात रावाक इलो तेव्हा मात्र एक भयंकर अनुभव त्याच्या त्या मुलान घेतल्यान. आता त्याच्यासोबत काय घडला तर आम्ही तुमका सांगतोय.
तो जो मुलगो होतो त्यांनी नोकराक आधीच सांगून ठेवलेला होता की साफसफाई वगैरे करून ठेव, मी 2-3 दिवसासाठी त्या बंगल्यात राहणार असय. त्यामुळे नोकरान सगळी साफसफाई करून ठेवलेल्यान आणि शेवटी तो त्या बंगल्यात इलो. त्याने आपला सगळा सामान वगैरे ठेवल्यान. सकाळची वेळ होती त्यामुळे तसं काय प्रश्न नाही होतो. आणि त्याचं भारतात काहीतरी काम होतं, त्या कामासाठी तो इलेलो. त्यामुळे तो फ्रेश वगैरे होऊन त्या कामासाठी निघान गेलो. पण तेका परत घराकडे येईपर्यंत खूपच उशीर झालो. तरी रात्री 12:30-1 वाजत इलो होतो. जेवण वगैरे त्यांनी बाहेरच केलेल्यान. पण जेव्हा तो थंय इलो तेव्हा त्यांनी बघितल्यान की त्याच्या बंगल्याच्या आजूबाजूची जी घरां असत त्या सगळ्या घरांची लाईटी बंद होते. असं वाटत होतं की थंय कोणच रवत नाही. पण तेका आपल्या वाटलं की खूप रात्र झाली, त्यामुळे सगळ्या लोकांनी आपापल्या लाईटी बंद केल्याने असतील. तेका याची कल्पनाच नाही होती की त्याच्या आजूबाजूच्या त्या घरांनी कोणच रवत नाही. तो आपलं सरळ आपल्या बंगल्यात गेलो. बंगलो बंद होतो कारण नोकर संध्याकाळी थंयसून जायचो. मग त्यांनी त्याच्याकडे जी चावी होती त्या चावीन त्या बंगल्याचं दार उघडल्यान आणि तो आतमध्ये गेलो. जसं तो आतमध्ये जाऊन सगळे लाईटी लावूक बघता तर तेका समजला की लाईट तर गेली असा. तेव्हा त्यांनी असो विचार केल्यान की अरे लाईटी गेल्या असत म्हणून आजूबाजूच्या लोकांनी लाईटी लावूक नायत, पण आता करोचा काय म्हणून तो आजूबाजूक खंय मेणबत्ती गावता काय बघूक लागलो. शोधता शोधता तेका एका ड्रॉवरमध्ये मेणबत्तीचो बॉक्स गावलो. जसे मेणबत्ते गावतत तसे त्यांनी ते सगळे मेणबत्ते जागोजागी लावून पेटवल्यान आणि त्यानंतर तो बाथरूममध्ये अंघोळ करूक गेलो. पण जसं तो आतमध्ये जाता आणि अंघोळीक सुरुवात करता तसो त्याच्या कानावर एका मुलीच्या हसण्याचो आवाज येऊक लागलो आणि तो आवाज तेका बाथरूमच्या भायरसूनच येत होतो. तो आवाज ऐकान एका क्षणासाठी हो चांगलोच घाबरलो, कारण त्याच्या व्यतिरिक्त त्या बंगल्यात तर कोण रवत नाही होता आणि त्यांनी तर बंगल्याचं दार वगैरे नीट लावून घेतलेल्यान. मग ही मुलगी इली खंयसून? तो आतसून आरडाक लागलो की कोणा भायर, कोणा, मी पोलिसांका फोन लावतलय. जसा तो ह्या वाक्य बोलता तसं तो बाहेरसून हसण्याच्या मुलीचो आवाज एकदम बंद झालो. तेका एका क्षणासाठी समजाकत नाही की त्याच्यासोबत आता काय घडला. पण जा काय घडला होता ता खूपच विचित्र होता. पण तो कसोबसो पटकन न्हालो आणि बाहेर इलो. जसं तो बाथरूमच्या बाहेर येऊन बघता तर त्यांनी ज्या ज्या ठिकाणी मेणबत्ते पेटवलेले होते ते सगळे मेणबत्ते विझलेले. तो पटकन हॉलमध्ये गेलो. हॉलमध्ये जाऊन बघता तर थंयचे मेणबत्ते गेलेले. मग तो किचनमध्ये गेलो. किचनमधले सगळे मेणबत्ते विझलेले. मग त्यांनी पटकन किचनमध्ये गॅस होती ती पेटवल्यान आणि त्या गॅसवर एक मेणबत्ती पेटवून घेतल्यान.
जसो तो आपल्या हातात मेणबत्ती पेटवता तशी तेका समोरसून एक मुलगी पळत पळत जाताना दिसली आणि ती मोठमोठ्यान हसत होती. त्या मुलीक बघून हेका आपल्या वाटला की कोणतरी ह्याच्या बंगल्यात शिरला आणि ती मुलगी हेका घाबरोक बघता, म्हणून तो रागातच म्हणालो, या बघा तुम्ही जे कोण असाल त्यांनी ताबडतोब पैसून निघान जावा, नाही तर मी पोलिसांका बोलवतलय. असा म्हणत तो हळूहळू बाहेर येऊक लागलो. पण तेवढ्यात परत ती मुलगी हडेसून तडे तेका पळताना दिसली. ती नुसती हसत हसत त्याच्या हडेसून तडे पळा होती. हा सगळा बघितल्यानंतर ह्यांनी आपलो मोबाईल हातात घेतल्यान आणि सरळ पोलिसांका फोन लावल्यान. पण जसं तो फोन लावता तशी तेका ती मुलगी आपल्या समोर येऊन उभी असलेली दिसली. जेव्हा त्यांनी त्या मुलीक बघितल्यान त्या क्षणी तो जागेवरच बेशुद्ध झालो, कारण ती मुलगी संपूर्ण जळालेली होती आणि त्याच अवस्थेत ती ह्याच्याकडे बघून हसा होती. त्या मुलीची ती सगळी दशा बघूनच एका कळान चुकला की ही सामान्य मुलगी नाया, ह्या काहीतरी विचित्र हा. आणि त्या धक्क्यात तो जागीच बेशुद्ध झालो. बघता बघता सकाळ झाली आणि नेहमीप्रमाणे त्यांचो तो नोकर त्या बंगल्यात इलो. तेव्हा तेका तो जो मुलगो होतो तो हॉलमध्ये बेशुद्ध पडलेलो गावलो. तेव्हा त्यांनी पटकन तेका डोळ्यावर पाणी मारून शुद्धीवर आणल्यान आणि तेका तो विचारूक लागलो की काय झालं. तेव्हा त्या मुलान त्याच्यासोबत घडलेलो सगळो प्रकार तेका सांगितल्यान. त्या सगळा ऐकल्यानंतर नोकराक मात्र जाणीव झाली की हा सगळा घडला ह्या माझ्यामुळेच, हेंका खरा सांगाक होया होता. पण नोकराक आपल्या वाटलेला की 1-2 दिवसाचोच प्रश्न असा, 2 दिवसात असं काय घडतला, त्यामुळे त्यांनी या जागेबद्दल तेंका सांगाक नाय. पण पहिल्याच रात्री इतको सगळो भयंकर प्रकार घडल्यामुळे तेका सगळा सांगाचाच लागला. मग त्यानंतर तो नोकर तेका म्हणालो की ही जागाच वाईट असा, जवळजवळ 15 वर्षां ह्या घराच्या आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये कोण रवत नाया, सगळी जागा ओसाड टाकलेली हा, कारण ह्या ठिकाणी असे बरेचसे अनुभव लोकांक इलेले असत, म्हणून सगळी लोकां घाबरान पळान गेली. ह्या सगळं ऐकल्यानंतर तो मुलगो सुद्धा चांगलोच हादरून गेलो. पण त्याने एका रात्रीत तो जो काय अनुभव घेतलेलो होतो त्यानंतर तो भारतात काय थांबाक नाय, तो सरळ थंयसून निघान गेलो आणि त्याने ह्यो सगळो प्रकार आपल्या वडिलांका सांगितल्यान. वडील सुद्धा चांगले चक्रावून गेले. त्यांनी फोनवरसून त्या नोकराक खूपच वराडल्याने, कारण ह्यो सगळो प्रकार त्या नोकरान तेंका आधी सांगाक हवो होतो, पण पैशासाठी तेणी काय ह्याबद्दल सांगाक नाय. पण जा काय घडूचा होता ता घडान गेलेला. त्यानंतर त्यांनी ताबडतोब तो बंगलो विकूक काढल्याने पण सगळ्या लोकांका त्या जागेविषयी चांगलीच माहिती होती, त्यामुळे तो बंगलो कोणीच विकत घेऊक नाय. तो बंगलो अजूनही तसोच पड आसा आनी ती जागा सुद्दां तशीच ओसाड टाकलेली आसा. आनी ह्याच सगळ्या कारणामुळे माजीवाडा ह्या ठिकाण ठाण्यातल्या झपाटलेल्या जागांमधला एक ठिकाण आसा. कॅडबरी जंक्शन सिग्नल ह्यो जो सिग्नल कडचो रोड आसा तो सुद्दां झपाटलेल्या जाग्यांमध्ये येता. कारण असा म्हटलं जाता की ह्या ठिकाणी खूप वर्षांपूर्वी रिक्षा चालकांका एक भयंकर प्रकार अनुभव गावलो होतो. रात्रीची उशिराची भाडी मारताना तेंका अदरून ह्या रस्त्यावर एक बाई दिसलेली आसा आनी बऱ्याच जणांका असो अनुभव इलो की ती बाई हात दाखोवन रिक्षा थांबोवंक सांगता आनी जो कोण रिक्षा थांबवता आनी त्या बाईक रिक्षेत घेता तेचो फुडें अपघात जाल्याशिवाय रवत नाय. अशे भयंकर गोश्टी ह्या सिग्नल कडेन घडलेले आसत. बऱ्याच जणांका ही बाई वाटेत दिसलेली आसा, पण हे प्रकार वारंवार घडाक लागल्यामुळे लोकां सावध जाली आनी अशी जर खंयची बाई ह्या सिग्नल कडेन दिसली की तेणी रिक्षा थांबोवचीच बंद केल्यानी. पण आदीच्या काळी ह्या ठिकाणी असे बरेचसे अपघात झालेले आसत आनी ह्याच कारणामुळे ठाण्यातले कॅडबरी जंक्शनचो जो सिग्नल आसा तो भुतिया मानलो जाता. तर मित्रांनो, असे काहीसे होते ठाण्यातले 11 झपाटलेले जागा. आता या जागांपैकी तुमच्यापैकी किती जण खंयच्या खंयच्या जागेंवर जाऊन इले आसत आणि तुमका याबद्दल आधी काय माहिती होती काय किंवा अजून काय माहिती असा तर ती कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इतर अजून खंयच्या जागा असतील जे तुमका माहिती आहेत तर तासुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात, ह्या जागेंबद्दल माहिती आवडली असात तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा आणि खास करून मुंबईत राहणाऱ्यांका तर अदरून करा, म्हणजे तेंकासुद्धा ह्या सगळ्याची माहिती मिळात आणि ते सुद्धा सावध होतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर व्हिडिओ घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.